दरम्यान आमलीबारी गावाजवळ देवगोई घाटात शालेय बसला भीषण अपघात. बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस विद्यार्थी सुरक्षित, जखमींवर तातडीने उपचार सुरू करण्यात आला. मोलगी ते अक्कलकुवा दरम्यान आमलीबारी गावाजवळ देवगोई घाटात विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी खाजगी बस खोल दरीत कोसळून दोन विद्यार्थी जागीच ठार झाले तर अठरा विद्यार्थी जखमी झालेले आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील सातपुडा डोंगरावरून स्कूल बसवरून घाटातून निघत असताना विद्यार्थ्यांना अपघाताला सामोरे जावे लागले. दरम्यान शंभर ते दीडशे फूट दरीत कोसळलेल्या वाहनामुळे दोन चिमुकल्यांचा जीव गमवावा लागला. काही गंभीर विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयासाठी रवाना करण्यात आल्याचे या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. अक्कलकुवा शहरापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेले ठिकाणी दिनांक नऊ रोजी स्कूल बस दरीत पडल्याची घटना हृदयद्रावक घटना ही घडली. मोलगी येथून अनुदानित आश्रमशाळा या ठिकाणी मेहुणबारे तालुका चाळीसगाव या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळ रात्रीच्या मुक्कामीच्या ही बस दाखल झालेल्या होत्या. या ठिकाणी सकाळीपासून विद्यार्थ्यांना जमवणे हे कार्य सुरू होते. मात्र त्या ठिकाणाहून मोलगीहून दरम्यान दोन वाजे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान विद्यार्थ्यांना घेऊन मेहुणबारे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील विद्यार्थ्यांना आश्रमशाळेतील शिक्षक व स्कूल बसचे चालक एम एच पंधरा ए के चौदा एकोणसाठ ह्या बसने मोलगी ते अक्कलकुवा दरम्यान प्रवास सुरू झालेला होता. हे चाळीसगावसाठी निघाले असता या मध्येच प्रवासामध्ये आमलीबारी गाव येण्याअगोदर भीषण अपघात घडला. या अपघातात दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला व प्रशासनाने तत्परतेमुळे उर्वरित विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार सुरू करण्यात आला. बसमध्ये एकूण बावन्न विद्यार्थी होते. आमलीबारी येथील धोकादायक वळणावर बसचा अपघात झाला. या घटनेची घटनेत दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत विद्यार्थ्यांमध्ये कपिला जहांगीर राऊत वय तेरा राहणार काठी आणि जगदीश बहादूर सिंग वळवी वय सात राहणार निंबीपाडा अशी मोलगी परिसरातली हे दोघं विद्यार्थी आहेत. दोघे अक्कलकुवा तालुक्यातील रहिवासी आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील हे विद्यार्थी साधारणतः गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून या आश्रमशाळेमध्ये अनेक अनेक विद्यार्थी चाळीसगाव येथील आश्रमशाळेमध्ये अनेक वर्षापासून विद्यार्थी या ठिकाणी अनेक अनेक विद्यार्थी सातपुड्यात ये जा करीत होते. मात्र दिनांक नऊ रोजी दुपारी तीनच्या दरम्यान, तीन ते चार वाजेच्या दरम्यान या ठिकाणी बस प्रवासाला लागलेली असता वाहन चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्यामुळे या ठिकाणी अपघाताला कारणीभूत ठरले. वाहन चालकाने आपल्या ताबा वाहनावरून सुटत असल्याचे दिसताच त्यांनी आपल्या वाहनातून उडी मारून विद्यार्थ्यांना, मृत विद्यार्थी व जखमी विद्यार्थ्यांना अपघातास कारणीभूत ठरले. दोन्ही अक्कलकुवा तालुक्यातील असले तरी संपूर्ण बस अक्कलकुवा तालुक्यातील विद्यार्थ्यांची ही भरलेली होती. उर्वरित जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आले. तर अक्कलकुवाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झालेली नाही. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना फ्रॅक्चर झालेले आहेत तर उर्वरित किरकोळ जखमी झालेले आहेत. रुग्णालयात दहा मुलांवर किरकोळ औषधोपचार करून त्यांना त्यांच्या पालकांकडे सुपूर्द करण्यात आलेले होते. जास्तीत जास्त जखमी झालेल्या अठरा विद्यार्थ्यांना योग्य व उपचारासाठी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी रवाना करण्यात आलेले होते. या डॉक्टर पवार यांनी सांगितले की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे आणि जखमींवर योग्य उपचार सुरू आहे. सुरक्षित मुलांना आवश्यक काळजी घेऊन त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचविण्याचे प्रयत्न सुरू झालेले होते. हा अपघात अत्यंत दुर्दैवी असला तरी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेमुळे, योग्य उपचारामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचू शकले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत होती. तसेच अक्कलकुवा या ठिकाणी झालेले जखमी विद्यार्थी यामध्ये जयश्री केशव वसावे, अत्तरसिंग मुंग्या वळ वसावे, रीना अत्तरसिंग वसावे, अर्जुन दिल्या वसावे, अनमोल राया वसावे, उर्मिला दिनेश तडवी, शिल्पा मंगलसिंग वळवी, आर्या सुरसिंग वळवी, अजित सागर वसा वळवी, संदीप अभिजित वळवी, अथर्व विलास वळवी, माया रोता वसावे, सोनी दिवरा वळवी, हिना बहादूर सिंग वळवी, रसिला बिलाड्या वसावे, सचिन रामसिंग चौधरी, यशवंता विलास वळवी, करीना सुर्या वळवी, संदीप बिजा तडवी, ऋषा वळवी या विद्यार्थ्यांना नंदुरबार या ठिकाणी संदर्भ सेवेसाठी तातडीने हलविण्यात आले. यापैकी दोन विद्यार्थ्यांची स्थिती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले होते. या ठिकाणी अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांनी आपल्या फौजफाट्यासह व परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी बचाव कार्यासाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेले होते. ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सभापती शंकर पाडवी, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नितेश वळवी, अनिल पाडवी, शिवसेनाचे रोहित चौधरी, रवी पाडवी, जयवंत पाडवी यांनी बचाव कार्यासाठी या ठिकाणी घटनास्थळी व ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मदत केली. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात पालकांची एकच गर्दी झालेली होती, तर विद्यार्थ्यांनी पालकांना आक्रोश या ठिकाणी बघायला मिळाला. घटने घटना घडल्यानंतर लगेचच बस चालक तेथून फरार झालेले असल्यामुळे अद्याप त्यांचा ताबा घेण्यात आलेला नाही. सातपुड्यातील शेकडो विद्यार्थ्यांचे आमिष देऊन पर जिल्ह्यात संस्था चालक खाजगी वाहनातून जनावरांसारखे कोंबून विद्यार्थ्यांना घेऊन अस जात असल्याची ही वेळ अपघातामुळे समोर आलेली आहे. प्रशासनाने गांभीर्याने दखल घेण्याची ही अत्यंत गरज आहे. निष्पाप विद्यार्थी अशा घटनेला बळी पडतात व पालकांनी देखील यावर विचार करणे गरजेचे आहे. आज आमलीबारी घाटात घडलेल्या घटनेमुळे स्कूल बसच्या दुर्दैवी घटनेत गंभीर जखमी विद्यार्थ्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्यामुळे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्षा आशा पाडवी यांनी थेट जिल्हा रुग्णालय या ठिकाणी भेट देऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली व जिल्हा शल्य चिकित्सक विनय सोनवणे, डॉक्टर निलेश वळवी यांनी विद्यार्थ्यांना तात्काळ बरे करण्यासाठी प्रयत्न सर्वतोपरी सुरू राहतील व योग्य ते औषधोपचार केला जाईल. या प्रसंगी प्राध्यापक दिनेश खरात, प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच आदी या ठिकाणी उपस्थित होते. Chandrakant Chavan, three G news twenty four, Akkalkuwa.
आम्ही डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुव्याचे वैद्यकीय अधीक्षक आहे. आज जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक स्कूल बस होती, ती मोलगीहून म्हणजे तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथून ही स्कूल बस निघाली होती. त्याच्यामध्ये काही शिकणारे आदिवासी शाळेचे मुलं होते. ते जय तुळजाभवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा नंदुर आपलं जिल्हा द जळगाव येथे घेऊन जात असताना आमलीबारी घाट मोलगी येथे ही दुर्घटना घडली. एकूण विद्यार्थी त्याच्यामध्ये बावन्न होते, त्याच्यापैकी दोन डेथ झालेले आहे. त्याच्यात कपिला जहागीर राऊत, तेरा वर्ष ही मुलगी, गाव काठी व जगदीश बहादूर सिंग वळवी वय सात, हा गाव निंबीपाडा मोलगी, असे हे दोन डेथ झाले तिथं जागेवरच. तर त्याच्यापैकी आम्ही टोटल बावन्न विद्यार्थी होते, त्याच्यापैकी आम्ही उपचार केला आणि काही किरकोळ जखमी होते, काही फ्रॅक्चर होते, असे संदर्भ सेवा आम्ही अठरा रुग्णां अठरा मुलांना केलेली आहे. किरकोळ औषधोपचार दहा लोकांना दहा मुलांना केलेला आहे. बावीस विद्यार्थ्यांना काहीच झालेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आमचा औषधोपचार केलेला आहे व आता परिस्थिती नियंत्रणात आहे.